हो बाहेर काढल सर सुद्धा अण्णा ठीक छाक दादा बोल

लोकल बॉडीज जो म्यूनसिपल कॉर्पोरेशन के इलेक्शन के लिए वोटिंग हो रहा है तो मैं मेरे परिवार के साथ यहाँ आया हूँ मैंने मेरे वोटिंग का जो अधिकार था उसके तहत मैंने आज वोटिंग किया है और तो मुझे विश्वास है कि पुणेकर जो हमारी जनता है उन्होंने पिछले चौदह साल से जब से माननीय मोदी जी दो से जब से मोदी जी देश के प्रधानमंत्री बने तब से पुणे के लिए जो केंद्र सरकार की अनेक योजनाएं थी उसके माध्यम से जो पुणे में काम हुआ है उसके बाद माननीय देवेंद्र जी इस राज्य के मुख्यमंत्री के तौर पर उनकी सरकार ने जो बहुत सारा काम यहाँ पे किया है पुणे में जो किया है और पांच साल हमने एज एज ए ए में रूलिंग पार्टी करके जो जो काम काम किया किया तो हमने है वो लोगों के सामने कर जनता वो देख रही है उसका अनुभव भी कर रही है जैसे कि मेट्रो मेट्रो का प्रवास तो पुणे कर जनता कर रही पहले तो फिर कागज पे ही था पहले इस कांग्रेस और इस एनसीपी के सरकार के समय में यहाँ से दिल्ली तक वही लोग थे लेकिन मेट्रो मान्य मोदी जी के आने के बाद हुई देवेंद्र जी के प्रयास के बाद हुई तो पुणे कर जनता जानती है आज दो लाख लोग हर रोज मेट्रो से प्रवास कर रहे हैं उसके बावजूद आज अगर आगे देखें तो हम कम से कम 120 किलोमीटर का मेट्रो का नेटवर्क पूरा करेंगे रिवर फ्रंट हो या जायका प्रकल्प है ऐसे प्रोजेक्ट के काम चल रहे शहर में पुणे में इंफ्रास्ट्रक्चर के बहुत सारे प्रोजेक्ट खड़े रहे जैसे कि ओवरब्रिज हो अंडर हो रिवर्स के ऊपर जो बहुत सारा काम हुआ है पब्लिक ट्रांसपोर्ट सक्षम करने के लिए वो मजबूत करने के लिए बहुत बहुत सारे कदम हमने उठाए तो ये सब देखते हुए जो हमने काम किया लोगों के सामने आगे जाके जो करने वाले हो संकल्प पत्र के माध्यम से हमने पुणेकर जनता के सामने रखा दिया तो यही विश्वास है मुझे कि पुणेकर जनता जो है वो प्रगति को वोट करती है वो विकास को वोट करती है और इस पुणे का मेरे शहर के भविष्य किसके हाथ में सोचिए ये सोच कर वोट करती है तो, तो एक ही चेहरा एक ही पार्टी सामने आती है माननीय मोदी जी की भारतीय जनता पार्टी मान्य देवेंद्र जी को जो देवेंद्र जी की जो विजन है पुणे के लिए ये पुणे कर जनता जानती है तो पाँच साल हमने जो काम किया केंद्र सरकार राज्य सरकार के माध्यम से तो इसके लिए मुझे विश्वास है कि पुणे कर जनता बिल्कुल हमारे साथ रहेगी और फिर एक बार का मेयर भारतीय जनता पार्टी का ही बनेगा आप ला रहे हैं और जिस तरह से मैं पूरे पुणे में जब पिछले पंद्रह दिन से प्रवास कर रहा हूँ रैली लोगों से मिलना हो उनके माध्यम से संवाद करना हो तो उसके तहत मुझे लगता है कि जो अनुभव मुझे आया है जो रिस्पॉन्स लोगों का मिला है तो एक से एक सौ तक हवा सीटें आएगी मेयर भारतीय जनता पार्टी का बनेगा अभी तो वो तो उनका पुराना हो गया आज नहीं बोलेंगे वो जब काउंटिंग होने के बाद वो तो शुरू ही करेंगे तो आप अभी से तैयारी रखो आप सवाल भी नहीं पूछोगे तो वो शुरू हो गए ईवीएम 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 बद्दल अंकुश काकडेंनी आता मतदान केलं त्यांची मतदान त्यांना देता आला पण नाही बाळा वाटतं केले 15 वीस दिवस से काही प्रचार चलन नॉर्मली होती ती संपली आज प्रत्यक्षात मतदानाचा दिवस आला आणि मी माझ्या कुटुंबा सहित या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावला आहे मला विश्वास आहे की मागच्या सगळ्या काळामध्ये पुणे शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातनं जे काही का का काम आम्ही मंडळी करू शकलो मान्य मोदीजींच्या नेतृत्वात देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये महापालिकेत पाच वर्ष जे काही आम्ही सगळ्यांनी मिळून काम केलं आहे त्यानंतर दोन हजार सतरा ते बावीसपर्यंत आम्ही काम केलं आणि त्यानंतर चोवीसला विधानसभा लोकसभेच्या निवडणुकाही झाल्या आणि मला असं वाटतं की पुणेकरांनी त्यामुळेच पुन्हा एकदा काम करायची संधी आम्हाला विधानसभेत आणि लोकसभेत दिली आजही मला तोच विश्वास आहे की जे काही काम पुणेकरांनी पाहिलंय त्याच्यावरती भारतीय जनता पार्टीवरती नेतृत्वावरती विश्वास व्यक्त करू आज पुन्हा पुणेकरांचं पूर्ण समर्थन आमच्यासोबत राहील हा मला विश्वास वाटतो आणि म्हणून आज खर तर गुन्हेगारांना सुद्धा मी आज हे आवाहन करेन की जास्तीत जास्त लोकांनी नागरिकांनी घराच्या बाहेर पडून आपला संविधानानं दिलेला जो आपल्याला अधिकार आहे तो या ठिकाणी आपण बजावला पाहिजे आणि सर्वांनी मतदान केलं पाहिजे या निवडणुकीमध्ये अजित पवार विरुद्ध पूर्वीवर महोळ असाच सामना पाहायला मिळाला होता एकमेकांची टीका <laughs> सुद्धा करण्यात आली मला असं वाटतं मी कधीच वैयक्तिक बोललो नाही परंतु काही समोर आल्यानंतर बोलावं लागतं आणि मला असं वाटतं की शेवटी पुणेकर हे खूप विचार करून मतदान करतात पुणेकर हे सूचने आहेत पुणेकर हे जाणकार आहेत आणि म्हणून कुठल्याही टीका टिप्पणी खालच्या स्तरावरती जाऊन काही ठिकाणी झाल्या सोशल मीडिया राष्ट्रवादीवाल्यांचे पार्टीच्या आणि पालकमंत्र्यांच्या सोशल मीडिया टीमनं नको त्या स्तरावरती खाली जाऊन या निवडणुकीमध्ये प्रचार केला सामदाम भेद सगळं जसं काही गुन्हेगारी पार्श्वभूमी आणि या सगळ्याचाच वापर झाला मला वाटतं पुणेकर त्याला आज मतपेटीतून त्या या सगळ्या प्रकारांना नक्कीच उत्तर देते जागांचा निर्धार साधारण अपेक्षा आहे विश्वास वाटतो तुम्हाला मी जसं म्हणालो की एकूणच आम्ही केलेलं काम आम्ही पुणेकरांसमोर समोर ठेवलं की जे दोन हजार चौदा पासून मान्य मोदीजींचं सरकार पंतप्रधान म्हणून या देशामध्ये त्यांच्या नेतृत्वातलं सरकारांनी जे काम पुण्यासाठी केलं देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना पुण्यासाठीचे अनेक प्रकल्प अनेक योजना आल्या आणि महापालिकेमध्ये पाच वर्ष जे काही आम्ही सर्वांनी काम केलं असेल ते सगळं पाहता जे काही काम आम्ही केलं हे लोकांसमोर आहे लोक अनुभवतात मेट्रो सारखे प्रकल्प झाले नद्यांचे प्रकल्प पूर्ण होत आहेत आज समान पाणी पुरवठा योजना पूर्णत्वाकडे आली जायका प्रकल्प पूर्ण होतोय चांदणी चौक कात्र चौकासारख्या दक्षिण पुणे आणि पश्चिम पुण्याच्या वाहतुकीचा प्रवेशद्वाराच्या वाहतुकीचा प्रश्न सुटतोय पी एम पी एम एलच्या बसेसमध्ये बाराशे ते पंधराशे नवीन बसेस अशी असंख्य कामं आमची मागच्या जर जर विचार केला तर पुणेकरांनी पाहिले आणि म्हणून मला विश्वास आहे की पुणेकर हे विकासाला प्रगतीला आणि या शहराचं आता आणि भविष्याचं म्हणजे पुढच्या पिढीचं सुद्धा भविष्य पुणेकर पाहतात ते निश्चितपणे कोणाच्या हातात सुरक्षित होत्या मोदीजींच्या नेतृत्वातील देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीच्या हातात सुरक्षित हे देवेंद्रजी हे पुणेकर जाणतात म्हणून मला असं वाटतं की एकशे वीस ते एकशे पंचवीस जो काही मी शहरभरात सगळ्या भागामध्ये जो काय फिरलो आहे प्रचार झाला आहे त्यामुळे मला विश्वास आहे की जो उदंड प्रतिसाद मिळत होता पुणेकर ठिकठिकाणी जो साथ देत होते हे सगळं जर पाहिलं तर मला असं वाटतं अत्यंत सकारात्मक वातावरण आहे त्यामुळे पुणेकर निश्चितपणे आहे त्याच कारभाराच्या हातामध्ये कारभार करायला संधी देतील आणि एकशे वीस ते एकशे पंचवीस जागा आमच्या नक्की निवडून येते आणि पुण्याचा महापौर हा भारतीय जनता पार्टीचा पुन्हा म्हणतात आमचाच महापौर होणार मला पुण्याच्या पाठिंब्याची गरज वाचणार मला असं वाटतं की आता हे सगळं स्पष्ट होत चाललंय पाठिंब्याची तर गरज सोडाच मुळात तो विषयही नाही पुणेकरांनी हे ठरवलेलं आहे की भारतीय जनता पार्टीचा महापौर होणार त्यांना काय वाटलं ते तेच सांगतील मला असं वाटतं की आता सुरू होणार आहे तुम्ही मानसिकता तयार करा की आता आमच्या प्रसार माध्यमांना सोळा तारखेला दुपार नंतर हे तुम्हाला विचारवं लागणार नाही की च काय तेच सांगतील अशा पद्धतीची स्पष्ट आहे स्पष्ट आहे बस स्पष्ट दिसतं ते सुरू करतील पण मला असं वाटतं की बघा महाविकास आघाडीतीलच एक खासदार जे आहेत धाराशिवजी त्यांनी परवा एक त्यांचं भाषण खूप व्हायरल होत की अरे बाबा ना आता हे रण भास्कर ईव्हीएम वगैरे काही नसतं नाही तर मी खासदार नसतो झालो आता जर महाविकास आघाडीतला एखादा लोकप्रतिनिधी असं बोलतोय तर आता हे मला असं वाटतं आणि अनेक वेळाला यांच्या अंकुशांना काकडे नेत्यांनी स्पष्ट केलं आता लढू नका विश्वास आहे का नाही मला माझ्या भारतीय जनता पार्टी आणि पुणेकरांवरती विश्वास आहे मला बाकी व्यक्ती हा विषयच नाही राहत माझ्या समोर कुठली आमच्या पार्टीच्या समोर कुठली पार्टी हा विषय व्यक्तिवृद्ध व्यक्ती हा माझ्या डोक्यातही विषय नाही थँक्यू थँक्यू